राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. मथुरेत जन्मलो, गोकुळात मी वाढलो, कंस मामाला मीच मारिलो, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. वासुदेव माझा पिता, देवकी आहे माझी माता, राधेसाठी झालो मी लहान ग, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. एका जनार्दनी म्हणे श्रीहरी, भक्त जनांचा करीन उद्धार ग. राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, राधे मी कोण ग, मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग. मला ओळखील नाही दिसतो मी लहान ग.